Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दुसऱ्यांदा शपथ घेऊन Mahendra thorve ठरले Karjat khalapur चे विकास पुरुष, जनतेच्या विश्वासाचा पुनरुच्चार. Karjat khalapur च्या राजकारणात आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. दुसऱ्यांदा आमदार म्हणून शपथ घेत Mahendra thorve यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत आणखीन एक सुवर्ण क्षण नोंदवला आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात संविधानावरील निष्ठेची शपथ घेत थोरवे यांनी देशाच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची आणि मतदारसंघाच्या विकासासाठी संपूर्णपणे झोकून देण्याची प्रतिज्ञा केली. थोरवे यांनी या विजयाचे श्रेय Karjat khalapur च्या जनतेच्या अभूतपूर्व पाठिंबा आणि विश्वासाला दिले आहे. त्यांनी मतदारांना आश्वासन दिलं आहे की Karjat khalapur च्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. या जबाबदारीची जाणीव ठेवून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आणि जनतेच्या कल्याणासाठी माझे सर्वस्व पणाला लावणार आहे. दुसऱ्यांदा शपथ घेतल्याने Mahendra thorve यांच्या राजकीय वजनात आणखीनच भर पडली आहे. Karjat khalapur च्या जनतेनं दाखवलेला विश्वास कायम राखण्याचे वचन देत थोरवे यांनी विकासाची नवी वाट मोकळी केली आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
Chhatrapati Shivaji महाराजांना वंदन करून मी आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, Karjat 189 Raigad या मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.